आता गाईला पोळी देऊन दिली. तीन तास लागलेली मला इथं कंप्लीट या कंपनीमध्ये. ही आहे पिकअप बी एफ सिक्स आत्ताची, हे बघा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सुप्रभात. सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. जस्ट आता मी निघालोय. कालचं मटेरियल आणलं होतं, ते रेडी झालं आता. अजून एकही फोन येईल नाही. तर आता जाऊया, पहिले ते मटेरियल टाकूया, त्यानंतर जाऊया आपल्या टेम्पो स्टँडवर. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. चला आता मस्त फ्रेश चौकातून चाललोय आणि पाऊस पण नाही आलाय. कालच भरपूर पाऊस झाला, आज काय पाऊस नाही बघा. आज वातावरण पूर्ण मोकळे, मस्त चालू आहे आता. हर हर महादेव, बम बम भोले, ओम नमः शिवाय. तर आता आलो या नॅशनल हायवेला, इथूनच जायचंय जवळ. आता इथं मटेरियल उतरवलंय, खाली केलंय, आता इथून निघूया. इकडे थांबलोय, गायला पोळी द्यायची, पोळी आणली गायला. तर चला आता गायला पोळी देऊन या, मग जाऊया आपल्या टेम्पो स्टँडवर. आता गायला पोळी देऊन दिली, आता इथून निघूया. आता इकडे गाडी लावली आपली, तर लावली, मग गायला पोळी द्यायला गेलो. तर आता इथून थेट टेम्पो स्टँडवर. चला थोडा वेळ वाट बघितली आणि जस्ट एक ट्रिप आलेली आहे, तर आता चाललोय मी. चला आता थोडा वेळ वाट बघितली, पप्पाचा फोन आला, तर अजून एक ट्रिप आली, तर चला जाऊया. तर चला आता इथून राईट टर्न मारायचा आपल्याला. समोर स्वीट आहे, स्वीट पासून राईट टर्न मारायचा. आता आईसर मागं टाकून घेऊ आपण, जागा पण आहे आपल्याला. हे तर स्वीट आहे. पुन्हा एकदा इथून राईट टर्न मारायचा आपल्याला. ते आपण ऑलरेडी आलेलो आहे, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेल. परत त्याच कंपनीत चालू आहे, तिथलं मटेरियल घ्यायचंय, दुसरीकडे सोडायचंय. परत दुसऱ्या कंपनीत जाऊन अजून एक परत एक ट्रक भेटला बघा इथं, या समोर लावली. बापरे, म्हशी कुठून आले इथं? म्हशी इथं. तर मित्रांनो आता टाईम होत आहे तीन वाजून पस्तीस मिनिटं. जस्ट त्यांच्याकडे ड्रायव्हर नव्हता, त्यामुळे आता मी ज्या आमचीच कंपनी मी इथं मटेरियल द्यायला तिथं तीच कंपनी, फक्त त्यांचा ड्रायव्हर नाही आला, त्याच्यामुळे मी आलोय. मग ट्रिप वगैरे नव्हती, मग त्याच्यामुळे मी आलो. तर चला आता जाऊ आपण. पिकअप आहे, न्यू पिकअप आहे आताची बी एस सिक्स, तर मस्त गाडी आहे एकदम. तुला दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो बघा, ही आहे पिकअप बी एफ सिक्स आत्ताची. हे बघा आत्ताची गाडी आहे.
तर मस्त मजा येईल आता चालवायला, एक नंबर गाडी. मी एका दुसऱ्या कंपनीत जातो जिथे मी मटेरियल देतो त्या कंपनीत येतो, त्यामुळे मी आता आलोय. कारण आज एक आता एक पण ट्रिप नाही आली, त्याच्यामुळे म्हटलं चला आता इकडे यांचा सरांचा फोन आला, बघूया पटकन ही ट्रिप सोडून घेऊ, त्यानंतर आपल्या गाडी तर चला. तर मित्रांनो टाईम होता आता पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटं, म्हणजे पेंडिंग होत्या ते पप्पांनी मारून दिले आहे. आता मी इथं आलोय सातपूरला एका कंपनीमध्ये, त्याच्यात किंवा आठही वाजू शकत्या किंवा त्याच्या आधी खाली होऊ शकते. आता गाडी लावली खाली करायला, चला आता गाडी खाली करायला लावली, किती वेळ लागतो बघूया. मग तेव्हा पाऊस येतोय, चला आता बघूया पाऊस केव्हा थांबतो काय. आपण गाडीत बसलो त्याच्यामुळे आपलं टेन्शन नाही. त्या कंपनीमुळं आज मला चक्क दोन ते तीन तास लागले एका ट्रिपला. तर मी माझी गाडी आणलेली नाही आज, दुसऱ्या कंपनीची गाडी घेऊन आलो आहे, त्यांचा ड्रायव्हर आलेला नव्हता त्यामुळे मी आलो आज. आणि ती आमची रेग्युलरची कंपनी नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला आता आपण जाऊया. मला पण ट्रिप नव्हती आलेली, ट्रिपचा टायमिंग वेगळा होता आणि त्याच्यामुळे म्हटलं चला आता ही आलेलीची ट्रिप तर जाऊन येऊया. मस्त मस्त वाटली चालवायला, एकदम मस्त गाडी मित्रांनो, अनुभव एकदम भारी आहे. कंपनीमध्ये सातपूरला आलो मी. कंपनी किती वेळ लागतो मित्रांनो, आज चांगला फसलेलो आहे, पण आज दोन ते तीन तास लागले एका एका ट्रिपसाठी. तर चला, तर मला तरी असं वाटतं की संध्याकाळपर्यंत असाच पाऊस चालू राहील, तर पाऊस लागेल. अजून आपण इथून निघालो नाही, अजून मी गाडीतच बसलेलो आहे, गाडी खाली होती, मस्त पाऊस येतोय, पाऊस काय बंद झालेला नाही अजून पण. सहा वाजून छत्तीस मिनिटं जवळजवळ मी इथंच आहे अजून, अजून साडेसहा होत आलेले आहे, म्हणजे जवळ तीन तास लागलेले मला इथं कंप्लीट. या कंपनीमध्ये इतकी मोठी कंपनी आहे, बघूया आता अजून किती वेळ लागतोय. मी तर बोर झालो एकदम, गाडीतच बसलो, जसं आलो तसं गाडीतच बसले, उतरलो नाही खाली पाऊस. तर मित्रांनो आता टाईम होत आहे आठ वाजून पंधरा मिनिटं. तर जे गाडी लावली इथं, तर करतोय आजचा व्लॉग एंड. कारण आजचा व्लॉग थोडा थकलोय मी, त्यामुळे म्हटलं चला पट पटकन व्लॉग एंड करून घेऊ. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. त्यांना Shri Swami Samarth. Bye bye, tata, good night, see you and sweet dream, and thank you so much for watching. Bye bye.